हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, दंडवत प्रणाम. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये.
किती पडले इकडे?
तर आज आहे शनिवार. प्रियान प्रक्षिता दोघांना पण सुट्टी आहे. तसं तर प्रियानला आता 10 दिवसाची सुट्टी आहे, कारण की त्याचा एक्झाम नेमकाच झाला आहे, कालच झालेत आहे ना.
हा.
10 दिवस सुट्टी आहे त्याला आणि मस्त आराम.
मग वापिस 1 एप्रिलला शाळा. मग वापिस एक महिना शाळा, मग वापिस मे पासून जून पर्यंत सुट्टी आता.
हां, आणि तिथून मग त्याचा आता हे त्याचं फायनल सेमिस्टर झाले, म्हणजे आता आहे ना फायनलच ना.
टर्म टू एकदम.
हां, टर्म 2 एक्झाम झाली त्याची, आता चौथीला जाणार गेला आहे ते.
तर गेला मी चौथीत.
आणि तिथून मग त्याचा ते चौथीचा अभ्यास चालू होणार 10 दिवसाच्या नंतर.
हो, 5,
आणि प्रक्षिताची स्कूल आहे आणखीन, कारण की तिची एक्झाम राहिलेली आहे, 27 तारखेला आहे.
12,
सो तिचं ना ते याचं काय असतं रे प्रोजेक्ट, हां प्रोजेक्ट हे करायचे. प्रियांच्या गोष्टी मला एवढं काय करायचं काम पडत नाही, सगळ्या गोष्टी ते त्याच्या करते.
आजच
हो, घेऊन येते ना त्याला लागणाऱ्या गोष्टी, त्या घेऊन येते आज, आणि आज बनवतो आपण मग. आणि सगळ्या गोष्टी प्रियान त्याच्या ते प्रॉपर करून घेते. मला एवढं त्याला आता करायची काहीच गरज पडत नाही, कारण की आता त्याला सगळ्या गोष्टी येतात, ते त्याचं मॅनेज करते अभ्यास वगैरे सगळं प्रोजेक्ट बनवणं हे. पण प्रक्षिताला येत नाही एवढं, त्याच्यामुळे मग तिची हेल्प करावं लागते मला. आणि त्याला लागणाऱ्या काही गोष्टी आहेत त्या घेऊन यायच्यात आज, त्याच्यासाठी मार्केटला पण जायचं आहे. त्याच्यानंतर मार्केटमध्ये आणखीन 1-2 काम आहेत, बाजार आहे आज, तो येत्या वेळेस थोडासा भाजीपाला हे पण घेऊन यायचा आहे.
आणि माझं काम
आणि हां, तुझं पण कामाचं घेऊन यायचं आहे. आणि काही लोकल मार्केटमध्ये एखादी शॉप असतात ना दुकानाचे वगैरे, सो त्याचं एक प्रमोशन आहे, ते पण करायचं सोबतच. सो अशा काही गोष्टी आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता इतक्या उन्हामध्ये जायचं म्हणून खूप जास्त टेन्शन येतं आहे. आणि आता अशा उन्हामध्ये किती टॅनिंग आणि धूळ तुम्हाला माहिती किती असते. तर सध्या मी त्याच्यासाठी काय यूज करते हे तुम्हाला सांगते बघा.
धूळ नाही, Branded powder.
हां, ब्रँडेड पावडर म्हणून. <laughs> तर एक छान असा ॲप यूज करायला मी त्याच्यासाठी स्किनसाठी माझ्या, कारण की मागच्या वेळेस जेव्हा मी हेअरसाठी जे ट्रीटमेंट घेत होते ना ती माझ्या कंटिन्यू करणं झाली नाही. एकतर माझी मधात तब्येत पण बिघडली आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या ज्या म्हणजे तब्येत माझी सर्दी हे झाली होती ना त्यावेळेस त्या टॅबलेट चालू झाल्या होत्या, तर त्याच्यामुळे ते पण गॅप पडला आणि नंतर माझं जाणं पण झालं नाही महिन्याच्या महिन्याला. सो अशा काही गोष्टी असतात. आणि मग आता स्किनसाठी ना तसं मला कुठे जाण्याची गरज नाही, घरी बसूनच आपण डॉक्टरशी बोलू शकतो, कन्सल्ट करू शकतो आणि त्या गोष्टी आपल्या स्किन केअरच्या ज्या आहेत त्या आपण सॉल्व्ह करू शकतो. चला तुम्हाला दाखवते कशा काय. तर आज मी तुम्हाला एका ॲपबद्दल सांगणार आहे ज्याच्यामध्ये तुम्ही डॉक्टरशी बोलू शकता, कन्सल्ट करू शकता, तुमचे जे काही प्रॉब्लेम आहेत ते सांगू शकता. जसं की माझंच बघा, म्हणजे माझं थोडंसं बाहेर वगैरे जाण्यामुळे आणि उन्हामुळे सध्या सगळ्यांनाच टॅनिंगचा प्रॉब्लेम असतो, धूळ असते खूप जास्त आणि आणखीन बरेच काही प्रॉब्लेम असतात जे स्किन रिलेटेड. सो त्याच्यासाठी काही जणींना बाहेर डॉक्टरांकडे जाऊन बोलण्यामध्ये किंवा मग तिकडे जाऊन अपॉइंटमेंट घेण्यामध्ये याच्यामध्ये थोडासा टाईम जातो. काही वर्किंग वुमन असतात, सो त्यांना पण वेळ नाही भेटत. सो त्यासाठी हे ॲप जे आहे ना खूप भारी आहे आणि मी तर हे एका वीकपासून मग यूज करते. हे सगळे प्रोडक्ट त्यांनी दिलेले मला. सो डॉक्टरशी बोलून आपण ते आपल्या चेहऱ्याला ॲनालाइज करतात आणि जे आपल्या चेहऱ्याला सूट होतात ते सगळे प्रोडक्ट, म्हणजे प्रत्येकाच्या चेहऱ्यानुसार वेगवेगळे प्रोडक्ट असतात. जसे तुम्हाला जे काही प्रॉब्लेम असतात ना त्या प्रॉब्लेमवर ते आपल्याला ती किट पाठवतात आणि मग ती आपण वापरू शकतो. तर कसं काय गोष्टी मी केलेल्या आहेत आणि कसं ती किट मागवलेली आहे, डॉक्टरशी कसे बोललेली आहे हे तुम्हाला दाखवते बघा मी एकदा डिटेलमध्ये.
साईडला स्क्रीन दिसेल तुम्हाला, त्याच्यामध्ये सगळं डिटेल सांगते मी तुम्हाला काय करायचं, तर ते ॲप डाउनलोड करून आपल्याला काय पुढील स्टेप फॉलो करायचं. तर प्ले स्टोअरमध्ये जाऊन CureSkinचं जे ॲप आहे ते आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे. तसं स्किनच नाही तर आपण हेअर रिलेटेडसुद्धा आपल्याला जे प्रॉब्लेम असतील ते आपण त्यांना सांगू शकतो.
तर आता हे आपण ॲप ओपन केलं की अगोदर त्याच्यामध्ये लँग्वेज येतात. आता तुम्हाला कुठली सिलेक्ट करायची हे तुमच्या मनावर आहे. तर इथे मराठी किंवा हिंदी, इंग्लिश काहीही करू शकता तुम्ही. आता पुढची स्टेप असेल आपला मोबाईल नंबर याच्यावरती टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्या फोन नंबरवरती व्हेरिफिकेशन एक कोड येईल. सो ते कोड इथे टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर व्हेरिफिकेशन जे आहे ते कंप्लीट होईल. तर आता पुढची स्टेप आहे आपली थोडीशी इन्फॉर्मेशन द्यायची इथं, जसं की आपलं नाव टाकून घ्यायचं, त्याच्यानंतर जेंडर सिलेक्ट करायचं आणि आपलं एज काय आहे ते इथे टाकून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला सिलेक्ट करायचं आहे की आपल्याला कुठला प्रॉब्लेम आहे, जसं की स्किन रिलेटेड किंवा हेअर रिलेटेड. तर मी ते स्किन सिलेक्ट केलेलं आहे. आता निवडायचं आहे आपल्याला की आपल्या स्किनला कुठला सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे. ॲक्ने पिंपल म्हणजेच मी मुरुम जे आहे त्याचा सिलेक्ट केला आहे. आणि त्याच्यानंतर परत एक आपल्याला स्किन रिलेटेड दुसरे काही कन्सर्न असतील ते सिलेक्ट करायचे इथं, जसं की पिगमेंटेशन असेल किंवा ड्राय स्किन असेल ते सिलेक्ट करायचं. आता आपण नेक्स्ट स्टेप घेऊया, म्हणजे सुरू करूया. आणि आता आपलं डॉक्टरशी जे आहे ते कन्सल्टेशन होईल आपलं, म्हणजे डॉक्टर आपल्याला काही प्रश्न विचारतील त्याचे उत्तर द्यायचे आपल्याला इथं. ही स्टेप एकदम सिम्पल आहे, अगदी 5 मिनिटाचाच वेळ लागेल याला. आता डॉक्टरांशी आपलं जे कन्सल्टेशन आहे ते व्यवस्थितरित्या पार पडलं की त्याच्यानंतर आपली स्किन जी आहे ते आता ॲनालाइज करायची असते. सो त्यासाठी चेहरा समोरून दोन्ही साईडकडून आपल्याला ॲनालाइज करून घ्यायचा आहे. इथे ऑप्शन येतं की चेहऱ्याच्या समोरून फोटो घ्या, नंतर त्याच्यावर क्लिक करायचं आहे, परत दुसऱ्या साईडने फोटो घ्या, परत त्याच्यावरती क्लिक करून परत फोटो घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर परत दुसऱ्या साईडने करायचं आहे. सो अशा 2-3 स्टेप येतात, तो त्या फॉलो करायच्यात. तर आता इथे आपल्याला थोडा वेळ थांबायचं आहे, कारण की आपली जी कस्टमाइज किट आहे ते होण्यासाठी थोडीशी प्रोसेस लागते. आणि त्याच्यानंतर इथे बघू शकता तुम्ही माझी जी कस्टमाइज किट आहे ती रेडी झालेली आहे. तर एवढे 4 प्रोडक्ट जे आहेत ते मला भेटलेले आहेत. आणि आता आपल्याला डॉक्टरांशी आणखीन काय बोलायचं असेल तर ते पण ऑप्शन आहे इथं, क्लिक करू शकता त्याच्यावरती, म्हणजे तुम्हाला डॉक्टरांचा कॉल येईल. त्यासोबत तुम्हाला काही टिप्स आणि डाएट प्लॅन काय फॉलो करायचेत हे सुद्धा तुम्हाला इथे माहिती भेटून जाईल. सोबतच फास्ट अँड फ्री डिलिव्हरीसुद्धा आहे. तर इथे तुमचा ॲड्रेस वगैरे टाकून तुम्ही तुमची डिलिव्हरी जी आहे ते कन्फर्म करू शकता. चला तर आता मी मागवलेली कस्टमाइज किट तुमच्यासोबत शेअर करते. तर ही आहे ती कस्टमाइज किट जी की माझ्यासाठी त्यांनी मला स्पेशल वेगळी बनवून दिलेली आहे. प्रत्येकाला सेम येईल असं काही नाही, ज्याची त्याच्या स्किन टाईपनुसार ज्याला त्याला वेगळे प्रोडक्ट येऊन जातील. सो मला हे 4 प्रोडक्ट आलेले आहेत, ज्याच्यामध्ये हे एक क्लिन्झर आले, त्याच्यानंतर हे सिरम आहे बूस्ट सिरम, ही एक क्रीम आहे आणि दुसरे एक सनस्क्रीन आहे. तर चला हे सगळं यूज करून तुम्हाला एकदा दाखवते. आणि तुमच्या सगळ्यांच्या बऱ्याच कमेंट होत्या की तुम्ही तुमच्या चेहऱ्यासाठी म्हणजे तुमची जी स्किन केअर रुटीन आहे ते आमच्यासोबत शेअर करा. तर हेच ते आहे माझं रुटीन आणि जवळपास मी 2 वीक झाले हे यूज करते. सो खूप छान रिझल्ट आहे याचा. चेहऱ्यावरती जे डाग आलेले आहेत ना माझ्या, ते बऱ्याच प्रमाणामध्ये कमी झाले.
तर हे प्रोडक्ट मला भेटलेलं आहे 1600 रुपयाला आणि जर का तुम्ही माझा Coupon code यूज केला NIKITA100 तर तुम्हाला याच्यामध्ये डिस्काउंटसुद्धा भेटून जाईल. त्याच्यानंतर ह्या ॲपची जे लिंक आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की तुम्ही जाऊन चेकआउट करा. विदाऊट पिंपल आणि ग्लोईंग स्किनसाठी.
तर चला सिम्पल अशी आता रेडी झाले, आता निघायचं लगेच. मामा खाली थांबलेत जाऊन, इतकं जास्त ऊन आहे, कंटाळा यायला जायचं इतका उन्हामध्ये. आणि चला आता जावं तर लागणारच आहे.
तर मी अगोदर आले होते इकडे मार्केटमध्ये साड्यांच्या दुकानावरती मामांसोबत. सो थोडंसं काम होतं इथं मला, म्हणजे कोलॅबरेशन करायचं होतं, सो त्याच्यासाठीच आले होते. इथं थोडा वेळ लागला आम्हाला 15 ते 20 मिनिट आणि त्याच्यानंतर मग पुढच्या कामासाठी निघालो, जे की लेकरांसाठी काही गोष्टी घ्यायच्या होत्या स्टेशनरी शॉपवर.
तर त्या स्टिकरसाठी एक दोन ठिकाणी मी गेले, भरपूर इथे शोधलं पण ते काय स्टिकर सापडलेच नाही मला. त्याच्यामुळे मग असं वाटत ना ते कानातले होते, सो ते एक कानातल्याचा जोड घेतला. कानातले वगैरे दिसले की आपल्याला घ्यावंच वाटतात. बसायली का बॉटल? थैलीतच ठेवा ना, थैलीतच ठेवा ना, थैलीमध्ये ते थैलीतच ठेवा ना. हां,
मार्केटमध्ये जायचं म्हणलं की घरून निघत्या वेळेस थोडंसं उल्हासाने निघते माणूस, थोडं तयार वगैरे होऊन, आणि तिथे जाऊन बघितलं ऊन हे बघून आणि हातामध्ये दोन पिशव्या, हे सगळं करायचं म्हणलं की ते थोडंसं जीवावरच येतं. पण एकदा चक्कर एक केली की 2-4 कामं तर करावेच वाटतात मग, म्हणजे ते झालेच पाहिजे, नाही तर परत परत याचा कंटाळा पण येतो एखाद्या वेळेस. तर इथे मी ह्या कन्फेक्शनरी शॉपवरती आले होते. तर इथे मला इसेन्स घ्यायचं होतं, व्हॅनिला इसेन्स. सो एक घेण्यासाठी आले आणि 2-3 गोष्टी घेतल्या त्याच्यासोबत, म्हणजे सॉसेस घ्यायचे होते, सोया सॉस, पिझ्झा सॉस आणि मग चीज, ह्या सगळ्या गोष्टी घेतल्या. म्हणलं एखाद्या वेळेस पिझ्झा किंवा रोल वगैरे करून दिलं तर लेकरांना लागतात, जास्त नाही पण एखाद्या वेळेस चालतंय कधी घ्यायला. आणि मग जाता जाता बाजार भरलेला होता, शनिवार होता. सो इतका सगळा फ्रेश वगैरे भाजीपाला बघून मग आपल्या हाताने घेतलेलं थोडंसं समाधान वेगळंच असतं. त्याच्यामुळे मामाला म्हणलं ह्यावेळेस मीच करते आज बाजार.
मग काय फळं हे पण घेतले आणि भाजीपाला पण घेतला. मामाचं कसं असतं उभं टाकूनच घ्यायचं, म्हणजे आपण थोडंसं निवडून वगैरे घेतो ना तर व्यवस्थित.
हे कसे दिले गाजर? गाजर चिक्कू,
40 रुपये किलो.
चिक्कू कसे म्हणले?
50 रुपये किलो होता. 40 रुपये.
चालेल, गावची विकत.
इकडे लयच निब्बर दिसायत की.
ते काय उद्या होतात, काय आज होतात, ते काय नाही ताई, आपल्या घरचा माल आहे काय तोडले आणलेलं नाही, काही नाही, विकतात अर्धा किलो.
होत नाही तर ते पिकतच नाही. तू काय आणलंस? आता मला जेवढे कलर तुला म्हणलं होतं लिहून दे म्हणून, तू लिहून काय दिलं ना, मी अंदाजानंच आणले सगळे.
लक्षात नाही आलं.
मग
सांगितलं का मला?
सांगितलं काय कालपासून म्हणलं नाही, आता देईलच एक.
रबर माझी आहे का?
लिहून दे लिहून दे. रबल का खायचे का? का करा आता भांडणं त्याच्यावरून, रबलवरून.
हो, खायची.
ती काय बघायली बघ ना, काय ग तुझ्यात तोंड तर दिसायला का?
मी पहिले भैयासाठी आणले.
पत्ता गोबी आहे बघ ना, कशी कॅबेज.
मला माहिती आहे, Red cabbage.
हां, रेड कॅबेज म्हणतात त्याला. खाल्लेली आहेस का? आणलीच पहिल्यांदा, कधी खाणार आहे? हां, ते मँगो दोनच.
खराब दिसायली.
केस बघ ना आधी, केस बांध ना, चल ना.
तसं तर मला हे ग्रेप्स वगैरे घ्यायला नकोच वाटतं, कारण की बऱ्याचदा ते रील वगैरे दाखवायलेत ना की ग्रेप्समुळे गळा दुखतो किंवा सर्दी वगैरे होते म्हणून. पण प्रिया आणि प्रक्षिताला सगळ्यात जास्त फळांमध्ये ह्याच गोष्टी आवडतात, ग्रेप्स जास्त आवडतात. त्याच्यामुळे मग लेकरांसाठी एखाद्या वेळेस आणायला हे वाटतं की घ्यायला पाहिजे म्हणून. तर ही थोडीशी काळजी मग मी घरी घेतले आल्याच्या नंतर घेत असते, धुवून व्यवस्थित द्यायचे म्हणून. त्याच्यावरती पावडर वगैरे मारतात ना, सो ते मी फक्त ऐकलेलं आहे, असं म्हणतात, तर मग आपण ते फॉलो केलं पाहिजे. थोडंसं मीठ टाकून त्याला स्वच्छ धुवून घेतलं, थोडा वेळ तसंच ठेवलं आणि नंतर परत एकदा व्यवस्थित धुवून मग लेकरांना खायला दिलं.
तर आता घरी आले, इतकं सगळं उन्हामध्ये फिरून, म्हणजे अर्ध ऊन अंगावरच घेतलं. आणि आल्या आल्या लेकरांचं चेकिंग चालू होती की काय आणलं काय नाही म्हणून. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे की मला ना मेन म्हणजे हे बाजारात त्याच्यासाठी जायचं होतं, चिप्ससाठी आलू आणायचे होते. मला तेवढं आलूमधलं कळत नाही, मामा होते सोबत, मामाला समजते की चिप्सला कुठले आलू परफेक्ट आहेत म्हणून, कारण की मामा आता म्हणजे अगोदर हॉटेल वगैरे चालवायचे ना, त्याच्यामुळे मामाला ह्या गोष्टीची माहिती आहे. त्याच्यामुळे मामासोबत गेले होते मी, पण पिशवी कमी पडली. मग म्हणलं जाऊ द्या मामाला, आता तुम्हीच आता नंतर जाणार प्रियाला याला क्लासला सोडायला, ड्रॉइंग क्लासला, सो त्यावेळेस मामाला तुम्हीच आणा म्हणलं. मला पण चालायचा कंटाळा येऊ लागला, चिप्स करायचे त्याच्यासाठी मग चिप्सला आलू आणायचे होते, 5 किलोचेच करायचे, जास्त नाही. आणि मी कधी कधी ना अशी बारीक टिकली लावायली फेसवर चांगली वाटते का मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की कुठल्या एखाद्या वेळेस ना एखादी म्हणजे जसं की साडी किंवा ड्रेस चेंज झाला ना, टिकली चेंज केली की थोडंसं माझं मलाच वाटायला की थोडंसं चांगलं दिसतंय म्हणून. एखाद्या वेळेस मोठी पण चांगली दिसती, कधी ही पण चांगली दिसती आणि कधी चंद्रकोर पण चांगली दिसती. सो कधी कधी ही पण आवडायली मला आणि कधी मोठी पण, तेच तर रेग्युलरच लावत असते मी ती. आणि येत्या वेळेस ना इतक्या जागेवर मामासोबत असले ना खूप जागेवर आम्ही थांबतो, म्हणजे एका एका दुकानावर एक एक गोष्ट घ्यायची असली की बऱ्याच ठिकाणी थांबलो. जसं की झाडू घेतला, परत लेकरांच्या जे प्रोजेक्टच्या गोष्टी होत्या त्या घेतल्या, आणखीन एक दोन ठिकाणी फिरले, मला त्या एकाच दुकानावर नाही भेटल्या, परत 2-3 दुकानावरती गेले. आणि येता येता परत मला काही ते हे इनायची सुई असते ना ते घ्यायची होती, ते काही भेटली नाही. आणि दुसऱ्या आणखीन काय गोष्टीकडे, हां त्या जे ग्रॉसरी शॉप, ग्रॉसरी नाही कन्फेक्शनरी शॉप आहे ना तिथं पण गेले होते, जे की सॉस वगैरे घेतले, तिथे थांबले. हे सोबत असले असं होत नाही, ह्यांना कंटाळा येते 3-3 वेळेस थांबायला. ते एकाच ठिकाणी कुठं जायचं होतं घरीच ठरवायचं आणि नंतर मग ते नेतात, नाहीतर मग 4-4 दुकानावर थांबत नाहीत ते. आणि मग तिथून मग पुढे आलोत बाजारात. बाजारात पण मामा मग जिकडं जिकडं मी गेले तिकडं तिकडं थांबू लागले मामा. सो सगळं मग बाजार वगैरे केला, नंतर घरी आले. चल प्रक्षिता तुझी हेअरस्टाईल करते छान. तर मामापाशी ना आता चिप्स म्हणजे <laughs> चिप्स म्हणायले आलू आणण्यासाठी पैसे दिलेत मामा आणताना. आता संध्याकाळी मग त्याचं प्रिपरेशन अगोदरचं जे आहे ते करून ठेवू आणि उद्या मग चिप्स करून वाळू घालतात, म्हणजे रात्रीच करून ठेवावं लागतात किसून वगैरे. सो ते तुम्हाला दिसेलच आता संध्याकाळी, आज व्हिडिओमध्ये दाखवतेच मी तुम्हाला. आणि मोठ्या दाताचा आहे, त्यानं विचारल्या गुंता तेवढा पटकन निघते, केस दुखत नाहीत तुझे, त्याच्यामुळे हे छोट्या याचा आहे, छोट्या याचा आणि ते मोठ्या याचा.
आणि हे त्यांना पाडायचं.
त्यांना अगोदर कसे विंचरायचे आणि त्यांना पाडायचे व्यवस्थित. हां त्यांना तर प्रक्षिताची छान अशी हेअरस्टाईल आम्ही करणार आहे सागर वेणी, है ना?
ना. तू असं जोरात करते.
नाही करत जोरात,
करतेस, गुंता बी होत.
नाही दुखलं नाही पाहिजे. बघा आता व्हिडिओ चालू आहे ना, तू बघशील ना आता व्हिडिओमध्ये दिसेल ना आता तुला दुखल का, तर मी किती आरामात करते म्हणून बघा. चालतंय,
तू कर.
आता दुखत नाही ना?
हे म्हणायला आता
प्रक्षिताच्या या हेअरस्टाईलसाठी म्हणजे सागरवेणी म्हणतात तिला, याच्यावरती कमेंट आल्या होते की आम्हाला एकदा करून दाखवा म्हणून. आता लॉंग व्हिडिओमध्ये एवढा व्यवस्थित व्हिडिओ नाही आला, तरी पण मी तुम्हाला सांगते. इथे बघा 3 पार्टेशन केलेत, म्हणजे आपण जशी वेणी घालतो ना त्या पद्धतीची सुरुवातीला, आणि नंतर एक एक बट साईडनं घेत जायची, जशी आपण वेणी घालतो त्या पद्धतीने घालायची, आणि नंतर एक एक बट, इकडची एक बट आणि तिकडची एक बट असं घ्यायचं. तरी पण मी एक याचा स्पेशल वेगळा शॉर्ट व्हिडिओ बनवेल, त्याच्यामध्ये तुम्हाला क्लिअर लक्षात येईल. आणि कंगव्याचा यूज करायचा, ज्याच्यामुळे वेणी जी आहे ती विचकलेली येणार नाही, साफ येते.
म्हणजे केसाची प्रत्येक बट हाताने घेण्याऐवजी कंगव्याने घ्यायची ती बट. नाही तर बघू मागून कशी पडली. हां छान पडली, छान पडली. इकडून बघ, मागं तिकडं बघ. हां थांब, छान झाली, थांबच ना जराशी.
ना.
तर मामानं आलू आणले चिप्ससाठी 5 किलो.
चांगलं आहे मम्मा, चांगलं.
हां हां चांगलं आहे. काय काय आहेत असे थोडेसे ते आपण मी आणले असते थोडेसे बघून आणले असते, पण चांगले आहेत.
चिप्स चिप्स का फ्रेंच फ्राईज मम्मा. आ मम्मा,
पांढरे म्हणलं तर पांढरेच आणलेत. म्हणजे आतमध्ये खिसल्याच्या नंतर ना त्याची जी स्किन असते ना ती पांढरी असते, पिवळे नाही जमत, त्याच्यामुळे चिप्स एकदम पांढरे होत नाहीत.
चांगलं चांगलं फोन.
म्हणजे काय काय एवढे हे नाही, एकदम जे नवीन असतात ना आलू थोडेसे असे कडक असतात, हे थोडेसे काय आहेत कुठं कुठं हे सुकल्यासारखे. आता कसे होतात काय माहीत, बघूया. आता हे मी पाण्यात टाकून घेते याला आणि प्रक्षिता पण सोबत टाकायला आहे.
थोडेच करून बघते मी, कारण की याच्या अगोदर मी कधी चिप्स केले नाहीत. आत्यानं केले होते त्यावेळेस फक्त बघितलेले, केलेले नाहीत कधी चिप्स. हां, वाळू घालायचे वाळवणाचे.
ते नाही आवडत.
हां, तुला आवडत नाही मग असे कच्चेच का?
पैसे.
जेवण हे आवरून झाल्याच्यानंतर आलू जे आहेत ते चांगले व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतले. रात्रीच आम्ही हे करून ठेवतो, म्हणजे चिप्स करून ठेवायचे पाण्यामध्ये आणि सकाळी उकडून नंतर वाळू घालायचे. असे स्टेप केल्याच्यानं आपल्याला सकाळी एवढा वेळ लागत नाही आणि पटकन चिप्स जे आहेत ते करून होतात. सगळा लोड एकदाच अंगावर पडत नाही. माझी आई आणि माझ्या आत्या ज्या आहेत ते असंच करायच्या. सो त्याच्यामुळे मी पण सेम हीच प्रोसेस फॉलो करते. तर इथे पाण्यामध्ये दोन पातेल्यात पाणी घेतले वेगवेगळ्या भांड्यामध्ये. सो पाण्यामध्ये अशी 4-5 सेकंद तुरटी जी आहे ते फिरवून घ्यायची आणि दोन्ही पाण्यामध्ये आणि ताटात पण थोडंसं पाणी घेतले, त्याच्यात पण तुरटी फिरवून घेतली मी. त्याच्यामुळे चिप्स जे आहेत ते आपले एकदम पांढरे शुभ्र होतील. रात्रभर जर का तुम्ही असे पाण्यामध्ये ठेवले तरी ते चिप्स काळे पडत नाहीत किंवा लाल पडत नाहीत. तुरटीने ते पांढरे शुभ्र चिप्स होतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खिसणी जे आहे ते एकदम स्लाइस पातळ झाल्या पाहिजे चिप्सच्या, अशी खिसणी घ्यायची, नाहीतर जाडसर चिप्स जे आहेत ते थोडेसे वेगळेच होतात, चवीला पण वेगळेच लागतात. तुरटी खाय तू म्हणली ना, नाही ती म्हणे, ती म्हणे खडी साखर आहे. तर तुरटी सेम दिसायला खडीसाखरेसारखी दिसते. प्रक्षिताला वाटलं खडीसाखरच आहे काय की, त्याच्यामुळे तिला मी थोडीशी खायला लावली. त्या स्लाइस तुम्ही बघू शकता किती पातळ आणि छान झालेले आहेत. तर अशाच पद्धतीच्या पाहिजे. त्याच्यानंतर हे चिप्स जे आहेत रात्रभर असेच पाण्यात ठेवले ना तरीसुद्धा हे काळे पडत नाहीत. आणि मी रात्रीच ही प्रोसेस करून ठेवते. डिटेल रेसिपी मी तशी तर शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे कशा पद्धतीने चिप्स बनवलेत मी तर, कारण की हे व्हिडिओ जे आहे ते मोठा होऊन जाईल त्याच्यामुळे. मग
तर झाले आता चिप्स करून. वाळवणाचे पदार्थ तर मी कधीच केले नाहीत बघा. एकदा केल्या होत्या कुरड्या, तांदळाच्या का गव्हाच्या काहीतरी केल्या होत्या, 1-1.5 किलोच्याच केल्या होत्या, पण खूप छान आणि परफेक्ट जमल्या होत्या. कारण की मला कधी काही करायचं काम पडलंच नाही बघा असे वाळवणाचे पदार्थ हे. आमच्या सासूबाई होत्या ना आत्या माझ्या, सो त्याच सगळं करायच्या, त्यांना खूप जास्त असं जमायचं. जसं की ज्वारीच्या पापड्या असतील आणि ज्वारीच्या असतात ना डिंक टाकून लाटून केलेल्या, सो त्या पापड्या, वाफावरच्या पापड्या, तांदळाच्या वाफावरच्या पापड्या असतात बघा, त्या आता इतके छान लागतात आणि छान दिसतात सुद्धा, अशा पांढऱ्या शुभ्र होतात. सो त्या पण त्या इतक्या परफेक्ट बनवायच्या ना, त्या पापड्या, पुन्हा कुरड्या, चिप्स, आणखीन खिचे पापड, असे बरेच पदार्थ त्या वाळवणीच्या त्या सगळ्या करायच्या. मी फक्त ते वाळू हे घालणं, हाताखाली राहणं, बोटुळे करणं, म्हणजे आत्या बोटुळे करायच्या, मी वाळू घालायचं, माझं फक्त वाळू घालायचं काम आणि बघायचं फक्त एक एक स्टेप, म्हणजे थोड्या थोड्या गोष्टी शिकायच्या त्याच थ्रू. आणि मला त्याच्यामुळे मला कधीच काही करायचं काम पडलं नव्हतं. सो ह्या वर्षी ना पहिल्यांदाच आता हे चिप्स करून बघितलेत. आता कुरड्याचं चाललं आहे की कुरड्यासाठी पण गहू भिजत घालावे म्हणून.
त्याचा थोडासा काय आहे झंझट, थोडंसं वेळ लागतो त्याला आणि त्याचा कुटारा पण आहे थोडासा. त्याच्यामुळे फक्त 2 किंवा 2.5 किलो गहू भिजत घालणार आहे मी आणि मग त्याच्या कुरड्या करणार आहे, कारण की कुरड्या रसासोबत छान लागतात आणि कधी काही सणवार असले तर कुरड्या पण लागतात घरी अशा. सो त्याच्यामुळे त्या पण करणार आहे. आणि उडदाचे पापड पण त्या इतके छान बनवायच्या ना, उडदाचे पापड मी तर कधी केले नाहीत, एखाद्या वेळेस ते पण मी ट्राय करून बघेल. झाले आता चिप्स हे करून, म्हणजे किसून वगैरे पाण्यामध्ये ठेवलेत ते आता, आणि तुरटी फिरवली त्याच्यामध्ये, म्हणजे काळे पडत नाहीत, लाल पडत नाहीत. आता सकाळी त्याची नेक्स्ट प्रोसेस असेल पुढची, गरम पाणी हे करून त्याच्यामध्ये म्हणजे आदन पाणी करायचं, मीठ वगैरे टाकून त्याच्यामध्ये फक्त थोडा वेळ टाकून ठेवायचे, थोडेसे अर्धकच्चे शिजले पाहिजे असे, आणि नंतर मग ते वाळू घालायचे. अशी ती नेक्स्ट प्रोसेस असणार आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये ती काही दाखवत नाही मी, उद्या करेल मग ती, उद्याच्या व्हिडिओमध्ये झालं तर फुल व्हिडिओमध्ये ॲड करेल किंवा मग शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवेल. बाकी मग आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते मी. चेहरा माझा पूर्ण थकल्यासारखा दिसतोय बघा कसा अवतार झाला तर. आणि आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye, good night.